तर आता मी आहे नैची आड या गावामध्ये आणि इथे रोडवरून जातानाच राईट साईडला असा एक मला हे दिसला आरवलीला जाताना. तर राईट साईडला एक असं तळं कसं आहे, पाणी साठलेलं आहे वाटतं इथं आणि इथे पूर्ण कमळं फुललेले आहेत. हे पहा, ह्याला ॲक्च्युली इंग्लिशमध्ये वॉटर लिली असं काहीतरी म्हणतात, पण आपल्या इकडे कोकणात कमळच म्हणतात ह्याला आणि कमळासारखीच आहेत नाही.
Soft strums of the warm acoustic guitar blend with the gentle sound of the waves crashing against the shore.
तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल ना तर त्याची दोन रिझन असू शकतात. एक तर तुम्हाला कमळ आवडतात किंवा तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात. तर तुम्हाला कमळ आवडत असतील तर या स्पॉटला नक्की जा आणि इथे एकत्र इतके कमळ बघून इतकं सुंदर दिसतं ना, म्हणजे या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये इतकं शूट नाही झालेलं किंवा इतकं क्लिअर दिसत नाही त्या जे काही इतक्या गुच्छामध्ये कमळ आहेत ना तर ते इतके शूट नाही झालेले. पण तुम्ही जर या स्पॉटला गेलात आणि जे आपल्या उघड्या डोळ्यांनी जे दिसतं, आहा हा, खूप म्हणजे खूप सुंदर असं वाटतं. आणि कधीच मी स्वतः इतके कमळ कधी असे फुललेले पाहिले नव्हते. हां, थोडेफार कुठेतरी तळ्यामध्ये असतील किंवा काय असं पाहिलं होतं, पण रस्त्याच्या दोन्ही साईडला इतके कमळ, मस्त.
मोस्टली ना मला कधीच कॅमेऱ्याची गरज वाटत नाही, जे आहे माझा मोबाईल त्याच्यामध्ये खुश आहे मी. पण आज खरंच असं वाटतंय की कॅमेरा असता, DSLR असता ना तर क्लास फोटो झाले असते या कमळांचे, मस्त एकदम भारी. रोडच्या दोन्ही साईडला अशी लागलेत.
Where stress dissolves like footprints in the sand.
खरं तर कॅमेरा आणि याच्यामध्ये ना इतके छान येत नाही आहेत फोटो किंवा इतकं क्लिअर दिसत नाही आहे, पण जे असं डोळ्यांनी बघतोय ना मस्त वाटतंय, खूप सुंदर. ह्या साईडला तर वाव. तर हे जे लोकेशन आहे हे वेंगुर्ल्यावरून आरवलीला जाताना न्यायची आड म्हणून गाव आहे आणि इथे एक तुम्हाला असं चॅपेल दिसेल हे छोटंसं. तर हे पहा, हे चॅपेल आहे आणि ह्याच्या समोर अपोजिट साईडला इथे या डोंगरांच्या इथे ही सगळी फुलं आहेत. आहे ना मस्त.